सहा मेगाहर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. सकाळचे अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाला आजपासून प्रारंभ झाला आहे. या निमित्तानं आजपासून पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वर्षभर विविध कार्यक्रम होणार आहे. दिल्लीत संविधान सदनाच्या मध्यवर्ती सभागृहात आज एक भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या कार्यक्रमात संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीला संबोधित करत आहे. त्यांच्या संबोधनाला नुकतीच सुरुवात झाली आहे. दरम्यान आकाशवाणी नागपूर केंद्रातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आज संविधानाच्या प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन करून संविधानाप्रती आपली वचनबद्धता दर्शवली. चौदाव्या विधानसभेचा कार्यकाळ आज संपत असल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा सुपूर्द केला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्री दादा भुसे, दीपक केसरकर उपस्थित होते. सव्वीस नोव्हेंबर रोजी चौदावी विधानसभा विसर्जित होते आहे. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री शिंदे यांनी नियमानुसार आपला राजीनामा सादर केला. त्यामुळे आता नवनिर्वाचित आमदारांची पंधरावी विधानसभा गठीत करण्याची आणि नव्या सरकारच्या स्थापनेची प्रक्रिया सुरू होईल. नवीन सरकार स्थापन होईपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कामकाज पाहण्याची सूचना राज्यपालांकडून एकनाथ शिंदे यांना करण्यात आली. त्यामुळे आता नवीन सरकार अस्तित्वात येईपर्यंत एकनाथ शिंदे हे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कामकाज पाहतील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विधिमंडळ गटने गटनेतेपदी आमदार आदित्य ठाकरे यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. विधानसभेच्या गटनेतेपदी आमदार भास्कर जाधव यांची तर प्रतोदपदी आमदार सुनील प्रभू यांची निवड झाल्याची माहिती विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत काल मातोश्री निवासस्थानी झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. नागपूरच्या शंकरनगरमधील सरस्वती हायस्कूलचे विद्यार्थी वर्धा जिल्ह्यातील हरकुल्स या पिकनिक स्पॉटला भेट देण्यासाठी पाच ट्रॅव्हल बसनं सकाळी निघाले होते. सकाळी नऊच्या सुमारास हिंगणी मार्गावर देवळी पेंढरी गावासमोर घाटात सर्वात मागे असलेली ट्रॅव्हल्स वळण घेताना चालकाचं नियंत्रण सुटल्यानं उलटली. यात विद्यार्थी आणि शिक्षक असे पन्नासपेक्षा जास्त प्रवासी होते. यात अर्ध्यापेक्षा जास्त प्रवाशांना मार लागला आहे. एक मुलगी आणि एक शिक्षिका गंभीर जखमी असल्यानं त्यांना एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर किरकोळ जखमींना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आलं. अजून कुठल्याही प्रकारची जीवितहानी नसल्याचं पोलीस विभागाकडून सांगण्यात आलंय. मराठी नाट्य कलाकार संघातर्फे ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांना यंदाचा रंगकर्मी जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. मराठी नाट्य कलाकार संघातर्फे जागतिक रंगकर्मी दिवस दिवशी या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.